चोपडा तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चोपडा तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. चोपडा नगर परिषद बहात्तर हजार सातशे त्र्याऐंशी लोकसंख्या, अडगाव चार हजार पाचशे सत्तेचाळीस लोकसंख्या, अडवाळ चोवीस हजार तीनशे सत्तावन्न लोकसंख्या, अजंती सीम आठशे एकोणनव्वद, अखवा अखटवाडे सहाशे सदतीस, अकुलखेडे चार हजार सातशे त्रेचाळीस, अमलवाडी सातशे पाच, अंबाडे एक हजार एकशे एकोणीस, अनवर्डे बुद्रुक नऊशे अठ्ठ्याऐंशी, अनवडे अनवर्डे खुर्द दोन हजार सतरा, बारडू सातशे सेहेचाळीस, भावले एक हजार चारशे दहा, भोकरी एक हजार सहाशे ब्याऐंशी, बिडगाव दोन हजार एकशे बारा, बोर अजंती दोन हजार तीनशे चौसष्ट, बोरखेडे चारशे चौसष्ट, बोरमाली एक हजार सहाशे सत्तावीस, बुधगाव दोन हजार एकशे चाळीस, चहार्डी अकरा हजार एकशे पंधरा, चांदफानी एक हजार एकशे नव्याण्णव, चौघाव दोन हजार सातशे सत्तावीस, चुंचाले चार हजार सातशे अकरा, दगडी बुद्रुक तीनशे दहा, देवगाव एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस, देवझरी एक हजार सातशे त्र्याहत्तर, देव्हारी चारशे सदुसष्ट, धानोरे पी आर अडवड सात हजार सहाशे सत्त्याऐंशी, धानोरे पी आर चोपडा दोनशे सदुसष्ट, धनवाडी नऊशे नव्याण्णव, धुपे बुद्रुक चारशे एकोणपन्नास, धुपे खुर्द सहाशे सोळा, डोंडवाडे सातशे पंच्याण्णव, गलंगी एक हजार तीनशे बासष्ट, गलवाडे सातशे नव्वद, गणपूर तीन हजार आठशे ऐंशी, गरटाळ दोन हजार दोनशे पंच्याण्णव, घाडवेल एक हजार चारशे एकोणपन्नास, घोडगाव तीन हजार नऊशे पंच्याऐंशी, घुमावल बुद्रुक सातशे छत्तीस, घुमावल खुर्द चारशे ब्याण्णव, गोरगावले बुद्रुक तीन हजार सातशे पन्नास, गोरगावले खुर्द एक हजार पाचशे ब्याण्णव, हतेडे बुद्रुक तीन हजार पाचशे सत्तेचाळीस, हतेडी खुर्द दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, कमलगाव एक हजार पाचशे पंच्याऐंशी, कर्जाणे तीनशे शहाऐंशी, कर्जाणे एक हजार तीनशे त्रेसष्ट, काठोरे दोन हजार एकोणनव्वद, काजीपुरा आठशे सात, खचाणे एक हजार पाचशे छप्पन, खडगाव एक हजार एकशे नव्वद, खरग पाचशे त्रेसष्ट, खर्डी दोन हजार पाचशे पंधरा, खऱ्यापडावा एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस, खेडी बुद्रुक सहाशे साठ, कोलंबे दोन हजार नव्वद, कृष्णापूर एक हजार चारशे अठ्ठेचाळीस, कुंड्यापाणी एक हजार तीनशे पाच, कुरवेल दोन हजार सातशे त्रेसष्ट, कुसुंबे एक हजार पाचशे एक्कावन्न, लसूर नऊ हजार दोनशे पासष्ट, लोणी एक हजार चारशे बत्तीस, मचाले एक हजार सातशे त्र्याऐंशी, मजारे हिंगोणे एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी, मजरे होल सातशे ब्याऐंशी, मालापूर एक हजार नऊशे तीन, मालखेडे सातशे ऐंशी, ममलाडे तीन हजार एकशे सहासष्ट, मंगरुल तीन हजार तीनशे त्रेसष्ट, मराठा आठशे एकतीस, मौजे हिंगोणे एक हजार त्र्याण्णव, मेलाणे दोन हजार पाचशे छप्पन, मितावली एक हजार दोनशे एक्कावन्न, मोहाराड दोन हजार पाचशे नव्वद, मोहिडे एक हजार दोनशे पचपन्न, मोरचिडा आठशे सहासष्ट, मुलिया उतार पाचशे त्र्याऐंशी, नागलवाडी तीन हजार सातशे शहाऐंशी, नारोड चारशे एक्केचाळीस, नरवाडे एक हजार सात, निमगव्हाण एक हजार सत्त सातशे सत्याहत्तर, पांचक दोन हजार तीनशे तीस, पारगाव एक हजार चारशे चौऱ्याहत्तर, पिंपरी सातशे बेचाळीस, पुनगाव एक हजार एकशे सव्वीस, रुखनखेडा पी आर ॲडवर्ट सहाशे पचपन्न, रुखनखेडे पी आर चोपडा नऊशे एकोणचाळीस, सानपुले दोन हजार चारशे पंच्याण्णव, फत्रासेन तीन हजार सहाशे बासष्ट, शेंदानी चारशे चौपन्न, फुतकर एक हजार सातशे एकोणतीस, तांडलवाडी एक हजार एकशे पचपन्न, तवासे बुद्रुक एक हजार सातशे एक्केचाळीस, तवासे खुर्द नऊशे ब्याण्णव, उमारटी दोन हजार पाचशे शहात्तर, वडाटी एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, वडगाव बुद्रुक दोन हजार दोनशे पंच्याऐंशी, वडगाव खुर्द सत्तावन्न, वडगाव सीम चारशे पंचवीस, वाढोळे दोन हजार नऊशे तीस, वैजापूर एक हजार दोनशे एक त्र्याहत्तर, वैजापूर नऊशे तेरा, वराड दोन हजार चारशे सतरा, वर्डी सात हजार पाचशे एकोणतीस, वरगव्हाण दोन हजार आठशे त्रेवीस, वटार आठशे पंच्याहत्तर, वेले अठराशे एक्कावन्न, विचखेडे सहाशे, विरवाडे पाच हजार नऊशे बासष्ट, विष्णापूर तेराशे अडुसष्ट, विटनेर दोन हजार पंधरा, वालाकी एक हजार एकशे सत्तावन्न, वेलोळे दोन हजार पाचशे पाच. मित्रांनो, चोपडा तालुक्यातील एकूण एकशे बारा गावे व लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितली आहे व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चोपडा तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.